कुठे बघू दे, हाकला जरा त्यांना.
परत येऊन बसतील ते इकडं.
तर नमस्कार मित्रांनो, आज आहे चौथा व्लॉग आणि आपण जी सिरीज सुरू केली आहे गणपतीच्या दिवसामध्ये व्लॉग टाकायची, त्यातला हा चौथा व्लॉग आहे. आणि तुम्ही आधीचे व्लॉग जर बघितले नसतील तर जाऊन बघा. आणि तुम्हाला आवाजावरून समजत असेल की काय लेवलला आवाज बसला आहे तो, तर गाणी ओरडून ओरडून असा आवाज बसतोय जास्त करून. तर मी चाललोय बायकोला सासरवाडीमध्ये सोडायला, कारण तिचा पहिलाच वौसा आहे आणि मी गणपतीच्या पाया पण पडून परत येणार आहे, बायको राहणार आहे तिकडे. आज सर्वात उशिरा उठणारा दिवस होता, कंटाळा होता, तसंही काही काम नव्हतं सकाळी लवकर उठून, मग थोडं म्हटलं उशिरा उठूया. आता साडे अकरा जवळपास व्हायला आलेत आणि निघतोय आता आम्ही. आमच्या घरी ना सकाळ सकाळी दोन जनावर आले होते. जनावर म्हणजे स्नेक, साप आला होते दोन, पण ते छोटेसे होते, त्यांना मारलं वगैरे नाही, दिलं सोडून. पण ते नॉर्मली आमच्याकडे असं कोणी दिसलं की मारून टाकतात. चला चला, मस्त.
Bye bye. गेली अजून पाहुणे आले ते रात्री राहायला येणार आहेत.
तर आजचा दिवस माझा बहुतेक सगळा सासरवाडीत गेला आणि आता मी घरी चाललोय. चार वाजलेत, म्हणजे जवळजवळ दिवस गेला माझा तिकडे. पण तिकडे ब्लॉग मला काय मी चा शूट करत नाही बसलो, कारण कसं वाटतं ते जरा विचित्र वाटतं ना. आणि सासऱ्यांच्या पुढ्यात बिड्यात कॅमेरा वगैरे काढून वगैरे फ्रेंडली आहेत ते, पण नवीन नवीन आहे ना, त्यामुळे नाही करू शकलो तिकडे काय व्हिडिओ वगैरे. आणि अल्बम भेटला होता तो तो जरा बघितली ना तिकडे फक्त, बस तेवढाच एक शॉट घेतला, म्हणजे एक व्हिडिओ केला, बाकी काही नाही व्हिडिओ केला. आता इथे मला मा म्हणजे आमची मावशी भेटली होती, तिच्या ऑटोमधून इथे सोडले, मी आता चालत चाललोय घरी. आणि या पावसामुळे काय बाईक बीक घेऊन जायची लायकी नाही राहिलेली आहे. आणि ह्यावेळेस ह्या गणपतीत तरी म्हणजे ह्या वर्षीच्या गणपतीमध्ये पावसामुळे सगळं असं बेकार वाटतंय किंवा म्हणजे असं मजा कमी वाटते कुठे, कारण लोक कुठे जात नाहीत किंवा कुठून लोक येत नाहीत पाया पडायला वगैरे, कारण हीच मजा असते ह्या सणांची आमच्याकडे. मला वाटतं की लोकांची म्हणजे ह्या सणांची मजा ही हीच आहे की आपण नातेवाईकांकडे जातो किंवा नातेवाईक आपल्याकडे येतात, त्याच्यातून जी नातेसंबंध असतात ना ते खूप सुधारतात आणि त्याच्यातून जो उत्साह वाढतो ना तोच ह्या सणांचा काय म्हणतात त्याला पाया असू शकतो. तर ह्यावेळेस थोडंसं कमी बघायला मिळतं ह्या गोष्टी, कारण तरीसुद्धा लोक येत आहेत, गाड्या करून येतात, ऑटो करून येतात. आजकाल ऑटो पण एवढ्या बुक असतात की आता मला <laughs> बुक ऑटो भेटत नव्हती, म्हणून मी तिकडून म्हणजे माझ्या सासरवाडीतून ऑटो मागवली जाण्यासाठी. म्हणजे एवढ्या हाय लेवलला इकडे ऑटोची मागणी आहे, म्हणजे भाडे असतात गणपतीच्या सीझनमध्ये, तर ऑटोवाल्यांचा चांगला धंदा होतो गणपतीच्या सीझनमध्ये. आमचा भाचा आलेला आहे घरी येऊन. अजून कोण कोण आलेत? आमचा दुसरा भाचा आलेला आहे, आतमध्ये बसलेला आहे, लाजणारा भाचा. या वर्षीची पहिली चोरी, ते पण मालकांच्या समोर, डोळ्यासमोर,
काय नाही, किलो किलो दिले.
मालकांच्या समोर चोरी केलेली आहे काकडी. आम्ही आम्ही या वाटेने शाळेत जायचो. काय डेंजर वाट आहे बघा. काय यायचं असा, हा पाणी उडवायचं, मस्त वाटायचं रे तेव्हा. ही वाट आहे शाळेत जायची.
बा एवढी वाढ बघ,
ह्या ह्या वाटान पोरं आम्ही शाळेत जातात आता. आणि पुढं असंच आहे पूर्ण.
वाढ लागली, पूर्ण प्लेन झालंय हे काकडी.
काय लायकी आहे ह्या ह्या वाटेंवरनं जायची शाळेत. दे नशीब नशीब असलं ना की असं काकडे बिकडे भेटते रे शाळेला. खराब पार्ट मला दिला नाही बाबा. मी एवढी हे केली आणि हा खराब पार्ट मला भेटलाय. हा काय चांगला काकडी चांगली आहे मला माहिती आहे. हा संदीप दा आमचा ना लय मास्टर, म्हणजे ना ह्याच्याकडे काय म्हणतात ते लाणे गुण, लाणे गुण आहे मासे पकडण्याचे.
तो बघ, तो बघ
बघा गरीनं मासे पकडून आणला नाही.
कसला मास.
दाखव ह्या ह्या अभ्या, ह्या माशाचं नाव काय?
खवल्या.
हा खावल्या.
खवल्या.
आणि हा हा काय खरबी?
हा खरबी.
खरबी आहे.
खरबी आहे, खरबी.
दोनच टाईपचे मासे सापडले रे.
दोनच टाईपचे आज मासे सापडले आहेत, पण नेक्स्ट टाइम आपण अपेक्षा करू की याच्यापेक्षा जास्त मासे भेटतील आपल्याला.
हम्म. बघा ब्रिज बघताय ना, या ब्रिज वरती म्हणजे कोकणात भूत आहे ते तुम्हाला माहिती आहे, पण मी पहिला एक्सपिरियन्स जो घेतला ना भूतांचा तो ह्या ब्रिजवर घेतलाय. तो मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवेन मस्तपैकी, त्याच्यामध्ये ह्या ब्रिजवरची जी झालेली स्टोरी आहे ना ती मी तुम्हाला शेअर करेन. जास्त करून आम्ही या ब्रिजवर असायचो, पण त्या गोष्टीनंतर आम्ही ब्रिजवर बहुतेक असं कमीच यायला लागलो. पार्ट्या होत्या व्हायच्या अगोदर नाही अभ्या, हा सगळ्या बंद झाल्या, सगळ्या बंद करून टाकलेल्या आहेत.
जेवण, पार्टी वगैरे सर्व आम्ही इथं करायचो.
पण असा काय मोठा विषय नाही, पण ती स्टोरी हॉरर आहे हे मात्र खरं आहे. तुम्हाला मी शेअर करेन. हा आमचा जुना ब्रिज आहे, जुना ब्रिज, पण तुम्हाला ब्रिज दिसणारच नाही, सगळ्या वेली आहेत त्याच्यावरती.
जुना ब्रिज नाही, सगळ्या खूप जुना ब्रिज आहे.
म्हणजे आम्ही लहानपणी ह्या ब्रिजवरून जायचो. हाईट बघा ब्रिजची किती आहे. आणि आम्ही खाली वाट्या लावायचो इथं मोडीत आतमध्ये पाण्यामध्ये, आणि वरनं मासा शिरलाय काय बघायचो.
मासा पकडायला, मासा पकडायला
तुम्हाला वाटी लावणे हा प्रकार माहित नसेल तर मी आहे दाखवूया का एकदा बड्ड्या.
दाखवूया.
फायनली शेवटचं घर आमचं. अनुच्या हातावरती संस्कृती मेहंदी काढत आहे. मेहंदी काढून कुठे जाणार आहेस?
उद्या मामाकडे गौरीला.
मामाकडे गौरीला जाणार आहेस तू. वैभ्यावर कोणतरी थुकलेला आहे.
अरे शूटिंग काढ पाहिजे, शूटिंग काढ तुझं.
दाखव दाखव काय थुकलाय तू, दाखव आम्हाला, दाखव दाखव ना इकडं.
बघू दे, अरे बघू दे ना. बा झकलं, जा बदलून ये घरात ना,
इथं उभा होता, इथं वरनं खिडकीतनं कोणतरी थुकला आहे.
याला जो जा बदलून.
ना
हे हॉस्पिटलच्या बिल्डिंगला.
उतरा हॉस्पिटलला उतरा आता.